नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
बेडकिहाळ येथील गळतगा मार्गाच्या पश्चिमेस व्यंकटेश्वरा साखर कारखान्याच्या थोड्याच अंतरावर सर्वे नंबर एकशे एकोणसत्तर ऑब्लिक तेरा येथे गेल्या दहा वर्षापासून कार्यरत असलेल्या बेडकिहाळ येथील ताजुद्दीन सिकंदर मुल्ला यांच्या रुबिया हायटेक पोल्ट्री फार्मला शुक्रवारी रात्री बारा वाजून पंधरा मिनिटांच्या दरम्यान इलेक्ट्रिक शॉर्ट सर्किटने आग लागून या आगीत फार्म हाऊसमधील पंधरा दिवसांची तीस हजार लहान पिल्ले, औषध साहित्य, शेड, पिलांचे खाद्य, शेड भोवताली असलेली मोठी प्लास्टिक ताडपत्री, शेडवरील पत्रे लागलेले या आगीत जळून खाक झाले. या दरम्यान शेडवर असलेले लोक जेवणासाठी गावात आले होते, तर अचानक फार्मवर आग लागलेली कुणीतरी मुल्ला यांना कळवलं. ते त्वरित फार्मवर उपस्थित झाले, पण शेडच्या भोवती आग वाढल्याने या आगीत तीस हजार कोंबड्यांची पिल्ली मरण पावली. तर शेडमधील औषध साहित्य, पिलांसाठी असलेले खाद्य व शेडचे इतर सर्व साहित्य, शेडवरील पत्रे असे सुमारे एक कोटीच्या वर साहित्य जळून खाक झालं. रात्री आग विझवण्यासाठी व्यंकटेश्वरा साखर कारखान्याचा अग्निशामक बंब, याचबरोबर सदलगा येथील अग्निशामक दलाचा आग बंब आग विझवण्यासाठी प्रयत्न केले. तर शनिवारी सकाळी या घटनेची माहिती समजताच चिकोडी जिल्हा काँग्रेस अध्यक्ष लक्ष्मणराव चिंगळे, ग्रामपंचायत अध्यक्ष शिवानंद बिजले, सदस्य प्रमोदकुमार पाटील यांच्यासह गावातील मान्यवरांनी भेटी दिली. या घटनेचा पंचनामा शनिवारी सकाळी ग्राम तलाठी एस एन नेमन्नावर, ग्रामपंचायत अध्यक्ष शिवानंद बिजले यांनी प्रत्यक्ष भेट देऊन केलं. तर यावेळी गळतगा येथील सरकारी पशुवैद्यकीय प्रशांत उदगट्टी हे उपस्थित होते. यावेळी घटनास्थळी सदलगा पोलीस स्टेशनचे जी ए मुजावर, सहाय्यक P K Kumbhar, R R Talwar यांनी भेट देऊन घटनेची पाहणी केली. हिरकणी न्यूजकरिता कर्नाटक संपादक बबन जामदार.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.